सिंग, राजगुरू आणि सुखदेव यांचे जीवन आणि बलिदान. भारतीय स्वातंत्र्यलढ्यातील तीन महान क्रांतिकारक भगतसिंग, शिवराम हरी राजगुरू आणि सुखदेव थापर यांनी ब्रिटिश सत्तेविरुद्ध आपल्या जीवनाचे बलिदान दिले. 23 मार्च 1931 हा दिवस भारताच्या इतिहासात हुतात्मा दिवस म्हणून ओळखला जातो, कारण याच दिवशी या तिघांना ब्रिटिशांनी फाशी दिली. भगतसिंग यांचा जन्म 28 सप्टेंबर 1907 रोजी पंजाबमधील बंगा येथे झाला. त्यांचे वडील किशनसिंग आणि काका अजितसिंग हे स्वातंत्र्यसैनिक होते. लहानपणापासून भगतसिंग यांच्यावर देशभक्तीचे संस्कार झाले. लाला लजपतराय यांचा मृत्यू ब्रिटिश पोलीस अधिकारी जेम्स स्कॉट यांच्या लाठी हल्ल्यामुळे झाला. त्याचा बदला घेण्यासाठी भगतसिंग यांनी राजगुरू व बटुकेश्वर दत्त यांच्यासह सॉन्डर्सवर गोळ्या झाडून हत्या केली. नंतर 1929मध्ये भगतसिंग आणि बटुकेश्वर दत्त यांनी सेंट्रल असेंब्लीमध्ये बॉम्ब टाकला आणि नंतर स्वतःला अटक करून घेतली. त्यांची क्रांतिकारक विचारसरणी इन्कलाब जिंदाबाद या घोषणेमध्ये दिसते. राजगुरू यांचा जन्म 24 ऑक्टोबर 1908 रोजी महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील खेड, आजचे राजगुरुनगर येथे झाला. लहान वयातच त्यांनी देशसेवेची शपथ घेतली. भगतसिंग आणि सुखदेव यांच्यासोबत त्यांनी क्रांतिकारक गटात प्रवेश केला. सॉन्डर्स हत्येच्या वेळी राजगुरूंनी त्यांच्यावर नेम धरून गोळी झाडली होती. ते उत्तम नेमबाज होते आणि ब्रिटिशांविरुद्ध संघर्षासाठी नेहमी तत्पर असत. सुखदेव यांचा जन्म 15 मे 1907 रोजी पंजाबमध्ये झाला. ते भगतसिंग यांचे जिवलग मित्र आणि सहकारी होते. हिंदुस्थानातील सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशन HSRA या क्रांतिकारी संघटनेचे ते सक्रिय सदस्य होते. त्यांनी ब्रिटिश अत्याचाराविरुद्ध युवकांना संघटित करण्याचे मोठे काम केले. सॉन्डर्स हत्याप्रकरणी ब्रिटिश न्यायालयाने भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांना फाशीची शिक्षा सुनावली. अनेक भारतीयांनी त्यांच्यासाठी माफीसाठी प्रयत्न केले, पण ब्रिटिश सरकारने 23 मार्च 1931 रोजी संध्याकाळी 7:30 वाजल्याच्या सुमारास लाहोरच्या तुरुंगात फाशी दिली. त्यांच्या मृत्यूच्या वेळी त्यांनी इन्कलाब जिंदाबाद आणि साम्राज्यवाद मुर्दाबादच्या अशा घोषणा दिल्या. फाशी झाल्यानंतरही त्यांचे पार्थिव कुटुंबियांना मिळू नये म्हणून ब्रिटिशांनी त्यांचे प्रेत सतलज नदीच्या काठी जाळून टाकले. भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांचे बलिदान भारतासाठी अमूल्य प्रेरणा आहे. त्यांनी देशासाठी हसत हसत मृत्यूला मिठी मारली. त्यांच्या क्रांतिकारी विचारांनी भारतात स्वातंत्र्य लढ्याला नव्या दिशा दिली. 23 मार्च हा दिवस आपण हुतात्मा दिवस म्हणून साजरा करतो आणि त्याच्या कार्याचे स्मरण करून त्याचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करतो. इन्किलाब जिंदाबाद.